नाही नाही, तू नको येऊ, मी वाघापाशी जातो.
मी येतो आजी, मी येतो वाघापाशी, येतो मी वाघापाशी.
नाही नाही, तू माझी लाडूबाई आहे, तू नाही येऊ वाघापाशी, वाघ तुले खाऊन घेईन.
नाही, मी येतो, तू बी माझी लाडूबाई आहे, तुला बी खाऊन घेईन वाघ. मी येतो, मी येतो.
नाही नाही, मला नाही खाणार, मी मोठी आहो, मी त्याच्या तोंडातच नाही जाईल. तू लहानशी बाई आहे, तू माझी लाडूबाई आहे लहानशी, तुले पटकन खाऊन घेईन तो. नाही नाही, तू नाही येऊ बापा, तू नाही येऊ लाडूबाई, तू नाही येऊ वाघापाशी.
मी येतो, मी येतो वाघापाशी, मी मारा वाघाले, वाघाले मारन मी. हो, मी येतो वाघापाशी.
नाही नाही, मारू नाही वाघाले, वाघाले मारू नाही.
मारतो मी वाघाले, तुला खाईन तो, मी मारतो वाघाले, मी येतो.
गौरी घेईले, हे पाय मांग लागली, घे बरं पकड बरं, जातो उशीर होऊन राहिला, घे बरं, ये बरं पटकन, घेईले पाय.
आई नाही हो, मला नाही पाहू, मला धरू नाही, मी जातो, आधी संग जातो मी वाघापाशी, मला नाही धरू.
चालले काय आई तुम्ही? हो हो गौरी चालली ना. हे पाय बरं, आराध्या नाही ऐकून राहिली, मांग लागली, वाघापाशी जातो म्हणतो तर ते म्हणते मी येतो म्हणते. तू काहून हसायला लागली आता? मी काय जोक मारला?
आई, आई तुमच्यापेक्षा जब्बर आहे ते, तिला वाघाचं भेव नाही ना कायचं भेव नाही. <laughs> ते कायले नाही भेट आई, तुम्ही किती म्हणा ना वाघापाशी जातो ना आसोलीपाशी जातो, हे येतो म्हणते, कायले नाही भेट ते.
मग आता हो बाई, आता हे मांग लागली तर आता कसं करा?
काय तुम्ही मला विचारता कसं करा? घेऊन जा, तसे आजच यांना तुम्ही राहणार तर नाही, घेऊन जा ना, घेऊन जा. तशी मला दिवसभर परेशान करते, त्रास देते, घेऊन जा, तुमच्या संग बरी राहते.
नाही व बापा, हा कशी घेऊन जा म्हणतो तू? आम्ही काय तिथं पाहून पण भोगायला थोडी चाललो, हा तड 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 बोलायला चाललो आम्ही. मग हे इकडे तिकडे जाईन तर मग माय मन भटकून जाईन, मला बोलता येवाचं नाही, हिच्याच इलेच पाहा लागन मले, जे बोलायचं आहे ते मला सुचणार नाही, म्हणून म्हणतो एखाद दिवशी कुठं जाईन तर घेऊन जाईन, अशीच गेली असती तर घेऊन गेली असती, पण तुले तर माहीत आहे मी कायच्यासाठी चालली. मग इले नेणं नाही, नाही परवडत इले नेणं. पाय तू घे धर अंदर ने, नाही तर घेऊन जाय त्या कल्पनाच्या घरी, जाय बरं घेऊन जाय इले कल्पनाच्या घरी जाय.
हो ठीक आहे, मग मी घेऊन जातो इले कल्पनाच्या घरी. चल बाई आराध्या, आपण कल्पना काकीच्या घरी जाऊ. चॉकलेट खाऊ, चिप्स, कुरकुरे, बिस्किट, चल चल चल. हो चॉकलेट खाऊ, चल.
चल मी पटकन जातो, कांताचं झालं का नाही झालं तर.
तू कुठे चालली?
मी वाघापाशी चालली ना मी, चालतं का तू?
मी नाही वाघापाशी, मी काकीच्या घरी चालली, मी नाही.
जाय, मी वाघापाशी जातो, चल.
अमाय, गौरी बी येते काय? नाही व, गौरी नाही येत. मग गौरी कुठं चालली तर? संग मग चालले ना ती गाई जणी. हे आराध्या मांग लागली होती, मा संग येतो म्हणे, तर म्हणून तिले तिले बैलावाले घेऊन चालली ते कल्पनाच्या घरी. नाही म्हणली जराशी कल्पनाच्या घरी बैलून जाईन, मांग नाही लागणार तर जाय म्हणते आता मले, म्हणते जाय म्हणते आजी तू, मी जातो म्हणते आता काकीच्या घरी म्हणून. तर हे आता कल्पनाच्या घरी चालले तिले घेऊन. झाली का तू तयारी? आली काय? जा आले आले नाही इकडे, चल मग. हो झाले ना तयारी करून तर आले मी, चल ना मग.
हो हायत काय मग कांता, हा, हिस्सा घेतो, मजा आहे बा मग आता कांताची तर. हिस्सा भेटन आता कांताले, भेटते आता 10 लाख नाही तर 20 लाख नाही कांता?
काय बापू तुम्ही बी माई मजा उडवता. तर 10-20 लाखाजोगतं आहे का माय बापाच्या घरी? आता माहीत पडते, आता आम्ही बात करायला जातो, फक्त गोष्ट मानतो त्याच्या समोर, काय म्हणते काय नाही. माय बाबा बी आहे, माई आई बी आहे, आता देते नाही देत बोलायला जातो फक्त आज. तुम्ही तर 10-20 लाख भेटलंही म्हणून राहिले, हॅट हॅट करून राहिले मोठे.
भेटलेच म्हणून समज, तर दोघ्या जणी चालल्या, एक मोशासूर एक महामोशासूर.
काय बापू काही नको बोला, मशासूर नको म्हणा आता, काही तर काही काहीतरी.
अरे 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 मजाक केलो, मजाकही सहन नाही होत का बाबा? साडीची मजाक नाही करू तर कोणाची करू? एकुलते एक माझी साडी आहे, एक मा साडा आहे, मग मजाक करणं तर जमते मले, बनते मग, म्हणून करतो थोडीशी मजा. बरं मग आता हिस्स्यामध्ये 10 लाख 20 लाख नाही भेटले तर चालते बा, पण तिळगुडचे लड्डू घेऊन येजो कांता. <laughs>
काय बापू तुम्ही बी <laughs> लयच गचके बा, जा वा अलग जाऊ द्या आम्हाला दोघी बहिणीले. <laughs> आणतो हिस्सा नाही 10 लाख 20 लाख तर तिळगुळचे लाडूच आणतो. वा अलग.
हो जाय बा, जाय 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 जा बा, दोघे जणी जा, जास्त खुश नको हो कांता, लयच खुश होतो तू तर आजकाल. जाय बा, इथंच पडशील बेहोसून.
नाही नाही बापू, मी बेहोश होतच नाही, मी बेहोश करतो समोरच्याले. आता तुम्ही तुम्हीच बेहोश होऊन जाल. <laughs> बापू बापू वा अलग जाऊ द्या आम्हाला पटकन, उशीर होते. चाल ना व कांता, तू बी त्याच्या संग मजाक करायला बसली बापा. चल लवकर लवकर गोष्ट करून येऊन जाऊ. हो जाऊ ना वा, बोलून राहिले बाप्पू तर जराशे बोलून राहिले. मी रोज रोज कुठं येतो मी बाप्पू संग बोलाले? येत जाय ना तो मना करतो का तुले बाप्पू संग बोलाची? तूच येत नाही, घरातल्या घरात राहतो घुसून घुसडीवानी. चल आता जास्त बोलतो तू बी. चला बाप्पू, आणतो मग तुमच्यासाठी तिळगुळचे लड्डू हिस्सामंदी.
हो आण आण, हिस्सा जरासा तगडा माग जा म्हणजे झालं, नाही तर बस एक एक घेऊन या ना.
करतो का हो शांताबाई फोन आणि सांगून दे आईले आणि शांतुलेले आणि बाबाले सांगून दे आपण येऊन राहिलो म्हणून, तर घरी तरी राहतील. हं?
कायले काही सांगा नाही लागत ना, काही नाही सांगू तर फालतू अजून त्याच्या दिमागामध्ये किडे धसून कायले येतेत काहून येतेत असं तसं विचार करत राहतील. तर घरी नाही राहीन तर मग घरी नाही भेटणार तर मग आपल्याला वापसच यावं लागन ना, मग काय फायदा आपला जाऊन एवढं तंगड तंगड. आई बाबा तर वावरात जातील तर त्याले बोलावून घेता येते, वावर काही दूर नाही, पण शांतुले नाही भेटणार. हा मेन तर तोच आहे. हा तर कर ना मग, तूच लाव ना फोन, तूच कर ना, सांगून दे शांतुलेले घरी राहा म्हणून, आम्ही येऊन राहिलो म्हणून. मी तुले म्हणतो आणि तू माझ्याच डोक्यावर खापर पडतं. हो तर कर ना, काय होते तू ना मी मायावर रागावला आहे तो शांतुल्या, मावर रागावला त्या बापूच्या यानं, तू यावर नाही रागावलेला आहे तर तुया फोनही उचलन ना, तुया संग सीधा बोलन, मा संग हेकोडा बोलते तो. असं आहे का बाई? मग म्हणून म्हणतो लाव ना तू, लाव फोन, लाव पटकन, नाही तर तो चालला जाईन कामावर तर अजून. हो थांब मग लावतो फोन ना, सांगून देतो.
हॅलो.
काय हो कोण करतो रे? हॅलो बाई, कांताबाई बोल का काही म्हणून काही नाही, नंबर सेव्ह नाही का माझ्या मोबाईलेत? हो करतो.
अरे बोल ना, बोल ना कांताबाई, बोल बोल बोल, काय म्हणतो आता? आता बोल ना, बोल बोल.
आता फोनवर काही नाही बोलत मी, येऊन राहिलो आम्ही दोघ्या बहिणी, कांता आणि शांता दोघं येऊन राहिलो आम्ही. हा घरी राहायचो म्हणतो, जाजू नको कुठे. आई बाबाले बी सांगून दे, आई बाबा बी घरी राहतील.
येऊन राहिले कायले हो बाई? कायच्यासाठी येऊन राहिले बापा दोघे जणी संग मंग?
काऊन रे एवढा दचकला? काऊन दोन भाकरी नाही खाऊ घालू शकत का तू? हा येऊन राहिलो म्हणतो तर.
नाही नाही बाई, तसं नाही म्हटलं, अचानक कशी काय तयारी झाली असं म्हणून राहिलो. दोन भाकरी का मी चार भाकरी खाऊ घालतो तुम्हाला, तसं काही नाही, खाण्यापिण्याचं काही नाही. या ना तुम्ही 15 दिवस राहा का, आपल्याला काही टेन्शन नाही. पण म्हटलं अचानकच कसं काय म्हणून म्हणून दचकलो मी जरासा.
हो तर शांतुल्या जे होते ते अचानकच होते. बरं ठेवतो फोन, जाजू नको कुठे, येतो आम्ही.
हो हो ठीक आहे, या या. दोघीच येऊन राहिल्या का अजून कोणी सोबत?
दोघे दोघे, कोण नाही सोबत, मा श्रावण आहे बा.
या या या. हा, थांबतो मी घरी. बरं झालं आताच फोन केला, नाही आता चाललोच होतो.
चल ठीक आहे.
हो हो, ये ये या, दोघे जण या.
कोण हो, कोण येऊन राहिले?
हो, कोण नाही.
काय कोण नाही म्हणता? कोण वाय सांगा, कोण येऊन राहिलं? या या दोघे जण या असे म्हणून राहिले होते ना.
शांताबाई न कांताबाई येऊन राहिल्या.
कधी येऊन राहिले?
आता मले म्हणते थांब घरी.
अमाय.
काऊन तुले काय झालं एवढं अम्मा ऐकून कराले?
नाही कालच तर आई आणि राधा आल्या, तर आजच काऊन येऊन राहिल्या तुमच्या दोघ्या बहिणी? आणि तुम्ही बी फोनवर तसे बोलले शांताबाईले आईले.
काय हो?
नक्की भांडायला येऊन राहिल्या तुमच्या बहिणी. काल तुम्ही बोलले ना फोनवर दोन्ही जवळ तसे आहे म्हणून. घ्या आता भांडायला येते आता तुमच्या बहिणी, घ्या आता शेकून.
पाहत बसा वाट. इथं कोणती गाडी येईन व शांताबाई? त्याच बस स्टँडवर गेलो असतो तर आतापर्यंत गाडीत बसलो असतो. हो, गाडीत बसून पोचली असती मुंबईले. बोलायला लावतो जास्तीची तर. मी कायले तुला जास्तीची बोलायला लावली? तूच तर बोलली जास्तीची. इथं आणून उभी केली, तिथंच बसलो, तिथंच उभं राहिलो असतो तर. नाही चाल तिथं, तिथून मस्त जिबा येते मोठा मोठा काहीतरी. अव तर कायले एवढी उत उत होत, येते ना गाडी, जाऊ ना आजच्या दिवशी, आजच्या तारखेत जाऊच आपण. मागजो बापा काय मागतो तर. तू नाही मागशील काय? मीच मागन, तू तोंड पाहिशील नाही. त्या मांग मांग मागू लागन, मी बी बोलू लागन तुले. अशी मागणार नाही बापा, देस मले म्हणून बोलू लागन तुले. भेटलं तर घेऊन घेईन. <laughs> मोठी हुशार हो शांताबाई, हा मोठी हुशार आहे तू. तर मोठीच आहो ना मी. हा हुशार आहे या, मोठी हुशार. मग बरोबरच बोलली तू. काय व ते बापू तसेच त्याचा असर तुझ्यावर पडला बापा. हे व्हायरस लागलं त्याचं एकामेकाला, तुम्हाला व्हायरस लागलं, बापूचं व्हायरस तुले झोमलं. अहो, ते पाय आली जीभ, वय पटकन दे हात, नाही तर चालली जाईन. ओ गाडीवाले, रुको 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 भैया रुको.
अरे मेरी गाड़ी मिली क्या मरने को?
अरे भैया घाट लड़की जा रहे हो क्या?
नहीं, मैं उधर जा रहा, मैं चांदूर बाजार जा रहा. क्यों?
अरे भैया भैया प्लीज हमको थोड़ा घाट लड़की छोड़ दो ना, घाट लड़की छोड़ दो, हमको बहुत अर्जेंट है घाट लड़की जाना, छोड़ दोगे? छोड़ दो ना.
अरे मैं जाता नहीं उधर, वो साइड मैं नहीं जाता. मैं चांदूर बाजार जाता हूँ, वहां से मैं वापस आ जाऊंगा. मैं उसके आगे जाता नहीं.
आज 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 चलो ना भैया, आज चलो, चलो ना, छोड़ दो ना भैया, छोड़ दो ना, घाट लड़की छोड़ दो, फिर वापस भी आना है, हमको वापस भी आना है, तुम्हारी गाड़ी से आएंगे वापस. आने जाने का भाड़ा तुम ही खा लेना हमारा.
क्या क्या बोलूं अब, तुम ही खा लेना, खाने को दे रहे क्या? खा लेना कुछ भी.
अरे मतलब ले लेना भैया, ले लेना, आप ही ले लेना.
हाँ तो मेरे गाड़ी में आओगे तो मैं ही भाड़ा लूंगा ना, दूसरे को देंगे? क्या बात करते हैं भाई, आपको जरा भी कॉमन सेंस नहीं है, नॉन सेंस.
हाँ भैया बोलो ना, छोड़ दोगे?
चलो बैठो, दो ही हो क्या और है?
नहीं नहीं, दो ही दो ही दो ही है, दो ही है, हम दो बहनें हैं.
बहने बैठो, बहन बैठो, दोनों बैठो, चलो मेरी बहनों बैठो.
ये वो कांता, थांबतो थांबतो राधा.
अरे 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 अरे, काऊन व, काऊन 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 धावून राहिली लेकराच्या मांग, काऊन धावून राहिली बापा? पडन ना ते, तोही पडशील. हा काय झालं, काय केलं तिनं?
विचारा तिला काय केलं, शाळेत नाही जात म्हणते ते. शाळेसाठी तयार झाली, दप्तर घेऊन बसली होती आणि फोन आला तर ह्या शांताबाईनं कांताबाई येऊन राहिल्या. आता शाळेत नाही जात म्हणते, आता येते आता येते करून राहिली, नाचून राहिली, शाळेतच नाही जात म्हणते मी. आता बोला.
काय कांतान शांता येऊन राहिल्या आता काय?
हो आत्ता आत्ता फोन आला होता याच्याजवळ. हिची तयारी झाली आणि शाळेत जावाचं चाललीच होती हे. आईचा बाप इले घेऊन जात होता तर फोन आला तेवढ्यात, येतो म्हणून राहिला. हे ना ऐकलं, जातच नाही म्हणते शाळेत. आता येऊन राहिल्या त्या.
शांतुल्या कायच्यासाठी येऊन राहिल्या रे? काही सांगितलं असेल ना फोनवर? हं? कालच तर मी न राधा तिथून आली, मग आज काय येऊन राहिल्या त्या दोघे जणी?
आई मलाही नाही सांगितलं. कांताबाईचा फोन आला होता, आम्ही दोघे जण येऊन राहिलो म्हणे. मी आता फोनवर काही बोलत नाही म्हणे, तिथं येऊनच बोलतो म्हणे, अशी म्हणे बा. काही सांगितलं नाही, काही माहित नाही मले.
आई मला तर वाटते भांडायला येऊन राहिल्या या दोघी याच्या संग. हे बोलले ना काल फोनवर, तर शांताबाई तिथंच होती काय? आणि तुम्ही बोलत होत्या तेव्हा ऐकलं का सगळं शांताबाईनं?
काय ऐकलं काय म्हणतो? शांतीनं फोन घेतला जवळ ना, ह्या फोनवर तर बोलला हलकट आहे म्हणे बापू, मग असा बोलला तो. दोन्ही जवळ तसेच आहे म्हणे, होऊ शकते येत असन बापा भांडाले.
बरोबर आहे व. तुम्ही असे बोलले ना, आता येते त्या भांडाले. काय माहित आता वावर घे हिस्सा मागते काय तर. आई हिस्सा मागायला येईन तर देऊन द्या ना का हिस्सा दोघे जणीले.
आता मी काय बोलू बाई, माय काय आहे तुझ्या सासरा जे म्हणन ते. हा
हो बाबा वावरात गेले काय? वावरातच आहे का?
हो सकाळीच गेले ते.
जा मग तुम्ही राधाचे बाबा बोलावून ना बाबाले, बाबा तर पाहिजेच. हं?
हो रे शांतुल्या, आण बोलावून त्याइले जा. कायच्यासाठी येऊन राहिल्या दोघे जणी तर घेऊन ये बरं त्याइले बोलून.
बरं ठीक आहे, आणतो मी बाबाले बोलवून.
अहो राधाचे बाबा.
काय म्हणतो बोल.
अहो मी काय म्हणतो का बाबाला सांगून द्यायचा तिकडे का हिस्सा गिस्सा म्हणून तर सीध नाही म्हणायचं म्हणा. मी जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत मी हिस्सा कोणाला देत नाही, मी वाटणी करत नाही असं म्हणजा बाबाले. हां इथे येऊन बाबा मग तसेच बोलले पाहिजे. ठीक आहे, तिकडे सांगून द्यायचा बाबाला तसं.
हो मी सांगतो बरोबर बाबाले. तू तिले राधाले शाळेत पाठवून दे.
हो पाठवतो तिले शाळेत. जा तुम्ही आता. दादा चाल शाळेत.
नाही मी नाही जात शाळेत आज. आत्या येते, दोन्ही बी आत्या येते आणि श्रावण बी येते. मी नाही जात आज शाळेत, उद्या जाईन.
आई समजावा आता तिले, आता येते तर शाळेत नाही जात म्हणते. तशी तिची किती दिवसची शाळा पडली, अजून शाळा पाडते.
राधा जा ना बाई शाळेत. हा शाळा पाडाव नाही बापा, शाळा शिका लागते. हां जाय, मग 5 वाजता येशील का नाही तर मग आत्या राहतेच. हं?
मग नाही राहिली आत्या तर?
राहीन राहीन आत्या राहीन. आज पाहुणचार करू ना मग आत्याचा रातच्यानं मस्त पुरणाच्या पोळ्या गोड भजे वडे बनवू आत्यासाठी. तर लवकर जाय आणि लवकर येऊन जाजो मग 5 वाजताच सुट्टी झाल्याबरोबर. हां
हो सुट्टी झाल्याबरोबर येऊन जाजो मग आत्या बी भेटते, श्रावण बी भेटते.
मग आत्या गेली नाही पाहिजे आजी. हो गेली गेली तर मग पाय, मग मी आत्याच्या गावलेच नेऊन मागन आनंदपूरले.
नाही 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 जात आत्या, राहीन आजच्या दिवस राहीन, उद्या जाईन. तू जाय आज शाळेत.
हो जातो मग, चालाय नेऊन दे मला.
हो चाल नेऊन देतो तुले, पटकन येऊन जातो घरी, तोपर्यंत बाबा येते मग.
हो जाय पटकन जाय, इले दे शाळेत बसून आणि पटकन सीधी घरी ये. आणि मग शांतान कांता येतील तर पहिले पाय धुवाले पाणी देजो त्याइले, आणि मग पोहा बनवजो आणि मग चहा बनवजो. हं? आणि मग काय बोलायचं आहे ते बादमध्ये बोलत बसते.
हो हो ठीक आहे ना. चाल बाई राधा.
आजी जाऊ नको देजो आत्याले.
हो नाही जाऊ देत, जाय जाय.
आता फोनवर तर बोलली ते, मग अजून काय नाही होऊन राहिल्या दोघे जणी. भांडाले तर नाही, भांडाले तर नाही येत असन, कारण दोघे जणी आहे समजदार. आता माहीत पडन बापा.
काय का रामदास भाऊ, आज गेला नाही वाटते चहा पिवाले? हम्म तर शांता नाही घरी, म्हटलं काय जबाब आता, म्हटलं शांता घरी नाही तर शांता घरी राहते तर आपलं बरंही वाटते. तर जाईन आता एकदम संध्याकाळी, संध्याकाळीपर्यंत तुमची वहिनी बी येऊन जाते घरी आणि सोबतच चहा पिऊ मग. कुठं गेल्या तर वहिनी? घरीच तर होत्या सकाळी, तर मला दिसल्या होत्या. सकाळीच का, सकाळीच गेली भावाच्या घरी. दोघ्या बहिणी गेल्या, कांता आणि शांता. भावाच्या घरी कायले का? रक्षाबंधनही नाही, दिवाळी नाही, हा मकर संक्रांत आहे, तिळगुळ खावायला गेल्या काय? हा असं असं नाही ना का, तिळगुळ खावायला जातात काय, लहान लहान आहेत का त्या? मग का मग कायले गेल्या तो? हा तब्येत खराब असून तुमच्या सासऱ्याची, बरोबर नाही ना का? तो बुडा कुठं बिमार पडते कायची बहीण, कडं काय हड्डीले महाबीन तो. मग कायले गेल्या का? फालतूच जाऊ देल ना, काही काम ना धंदा, घरदार सोडून भावाच्या घरी. का आता पाय रामलाल भाऊ, आता तू आपलाच होय म्हणून तुला सांगतो बा. सांग, आपलाच आहो, आपण आपलेच आहो, सांग. हिस्सा मागायला गेल्या ना गा, वावराचा घराचा हिस्सा मागायला गेल्या भावाले. हा मी तर काल मा साड्याचा फोन आला होता, मले आला होता, मा संग काही नाही बोलला. आणि मग घरी शांतीले फोन आला तर शांतीले बोलला, म्हणते बापू असे आहे, बापू तसे आहे, बापू हलकट आहे, असं तसं. म्हणून मग शांताले आला राग, तर मग म्हणून गेले त्या हिस्सा मागायला. असं बोलतो का मा नवऱ्याले म्हणून, ओ तर म्हणून गेले त्या बा. कांताई ना शांताई दोन्ही जवळ तसेच आहे म्हणे, म्हणते दोघे गेल्या. मग जा म्हणलं याची बहीण मागा काय देते तो. बरं केला का रामदास भाऊ, तू याक पेटून दिला. काय करतो का, भेटलं तर आपल्याला बरंच याची बहीण तो. हा जाऊ देवा काय, अहो, येणारी लक्ष्मीले काय लात मारा. हा भेटलं तर बरंच, कोणी नाही म्हणते काय? नाही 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 का रामदास भाऊ, बरोबर आहे, चांगलं झालं केलं तर. हक्क आहे त्याचा, आपला हक्क नाही सोडाव. हो तर मग आपलं आता बोलतो पाणी येते संध्याकाळी, राहत नाही म्हणे, संध्याकाळी येते. हो हो ठीक आहे, चल मग आपल्या खोपडीत बनवू चहा घे दोघही जण. हाय सामान सुमान सगळंच आपल्या खोपडीत, चहा बनवून पिऊ. मग गंगा बी घरीच आहे आज. असं असं आहे का घर सगळंच आहे का खोपडीत? बरं चाल मग पिऊ मस्त. हो हो चाल. मोटर का, मोटर बंद करून दे ना मग. नाही नाही राहते चालू, ते लावला एक पाट जाते तिकडे बरोबर. चल तोपर्यंत येतोच मी. असं आहे का, बरं चल मग.
चला चहा पाणी. कांता बोल आता, काय बोलायचं आहे तुले तर. तर तू नाही बोलत का हो शांताबाई? मीच बोलू? हो तर सुरू तर कर, मग मी त्या मागं मागं बोलू लागतो जे मला वाटते ते. मागं मागं राहशील घेवाच्या एवढे समोर मग काय काही नाही, बोलतो मीच. बोल ना तर.
हा तर बाबा आणि शांतुल्या, हे पहा, आज मी एकदम महत्वाच्या पॉईंटवर बोलत आहे. हा महत्वाची गोष्ट आहे, तुमच्या जीवनाची महत्वाची, माझ्या जीवनातून महत्वाची.
बोल ना बाई, बोल बोल, काय बोलायचं आहे तो बोल मा, स्पष्ट बोल बाई. हो, मला समजलं पाहिजे मा.
हो बाबा, मी स्पष्टच बोलतो. मी काही अशी अंधारात नाही ठेवणार तुम्हाला. असं तसं बोलून गोल गोल जलेबीवानी नाही बोलन मी. मी स्पष्टच बोलतो जे आहे ते.
बोल ना बाई कांता, बोल, काय बोलायचं आहे तुले तर बोल.
बोलतो ना रे शांतुल्या, बोलायला चाली मी तर काय मुकी राहीन.
बोल बाई, बोल बोल, काय म्हणतो तो.
तर हे पा बाबा, ह्या शांतुल्या जसा तुमचा पोरगा, पोटचा पोरगा होय ना?
हो बाई, मग पोटचा पोरगा होय तो. काऊन बाई?
हो, तर जसा शांतुल्या तुमचा पोटचा पोरगा तशीच मी आणि शांताबाई पोटच्याच हो ना आम्ही तिघी, तिघा बी, शांतुल्या, शांताबाई आणि मी कांता, आम्ही पोटच्याच हो ना?
हो बाई, तुम्ही तिघही पोटचेच हो माई. माय सगळे लेकरं वा तुम्ही तिघं. पहिली माई शांता, दुसरी माई तू कांता आणि तिसरा माया ह्या शांतुल्या.
हा तर बाबा, तर माय कसं म्हणणं आहे का आम्ही तिघही तुमच्या पोटचे लेकरं, तर हिस्सा आम्हाला तिघाले बरोबर भेटला पाहिजे. तुम्हाला काय वाटते?
हा हिस्सा, कायचा हिस्सा बाई?
बाबा हेच वावराचा, वावरामध्ये 3 हिस्से पडन, घरामध्ये 3 हिस्से पडन असं म्हणतो मी. धनामध्ये, धन इष्टकमध्ये तिघाचे 3 हिस्से पडन ना?
हो बाई, मा पडन ना. तो बाई कांता, मला एवढं सांग तू, तुझ्या सासऱ्याच्या इच्छे हिस्से आले तुम्हाला तिघाले? तुमच्या नंदीला दिली?
नाही बाबा, मानंदीला हिस्सा नाही दिला आम्ही.
मग बाई कांता, एक काम कर, तू कनी तुझ्या घरी जेवढं वावर आहे ना, तू तुझ्या घर वावर सोडून शांताच्या गावामध्ये आली आनंदपूरले, तर तुझं घर वावर जेवढं आहे ना बाई, तुझ्या जेवढ्या बी नंदा असन, जेवढे बी तुझे देर भासरे असन, सगळ्याला तू वाटणी कर. हा, तुझ्या नंदालाही बरोबर वाटणी देजो आणि तवा इथं येजो मागाले हिस्सा. हा, तवा मी देईन तुम्हाला तिघाले मी सारखा हिस्सा करून देईन.
बाबा पण हे नाही म्हणते ना मग, श्रावणचे बाबा म्हणते का बहिणीला देत नाही म्हणते, असे म्हणून राहिले ते.
कसं बाई मग? हा, जवाई म्हणते बहिणीले देत नाही बाई, मग तू कशी काय भावाले मागाले आली बाई हिस्सा वावराचा? हा, पहिले आपल्या नंदीले दे बाई, तिचा हक्क तिले मिळून दे, मग तू तुझा हक्क मिळवाली ये इथं, मी देईन बाई.
असं आहे का बाबा? बाबा पण हे बरोबर नाही.
काऊन बाई कांता बरोबर नाही? सगळ्याले बरोबर हिस्सा भेटला पाहिजे तूच म्हटली, मग सगळ्याले भेटलाच पाहिजे. आणि शांता, तू बी तुझ्या पाशी जेवढं वावर आहे का नाही तेवढं वावराचा हिस्सा त्या बेबी बाईले दे तू अर्धा, हा अर्धा तू ठेव.
पण बाबा बेबीबाई तर कधी काही मागत नाही आणि त्याईनं कधी काही मागतलंही नाही बापा. हा, आणि तर मग मी तोंडा समोर जाऊन कशी देऊ, घ्या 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 करून?
पाय बाई शांता, त्या आहे पोरी, हा भावाच्या हिश्श्यामध्ये हिस्सेदारी पाडाले नाही येत आणि तुम्ही हा चालल्या भावाले मागाले. हा, तुमच्या घरी काही कमी आहे का हो बाई?
नाही बाबा, मा घरी काही कमी नाही, वावर शेत सर आहे मा घरी. पण बाबा मापाशी नाही ना काही.
कांता, तुझ्या सासरी सगळं आहे, तू तिथून सगळं सोडून आली आणि म्हणतं मापाशी काहीच नाही. तू तिथं जाय जवायला घेऊन आणि तिथं आपला हक्क जमव आणि सगळं मिळव, हातातून जाऊ नको देऊ असं.
बाबा बरोबर आहे तुमचं तर. मग मग मी आनंदपूरला नाही राहू काय? मग झगडे होत होते तर मग यायचे हे भाऊ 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 झगडत होते. मी म्हणलं राहू द्या मग, जाऊ द्या, देऊन द्या त्याला सगळं, मोठ्याले देऊन दिलं मग सगळं. मी इथं येऊन गेली. मग आता तिथं तसं झगडतेत होतं मग.
कानून न घे बाई कांता, कानून न घे. हा, तोंडानं झगडू नको, कानून न झगड. हिस्सा भेटन तुले, भेटन, बरोबर भेटन. हा.
बरं बाबा ठीक आहे, मग मी पहिले तिकडचं पाहतो.
हो बाई कांता, पहिले तिकडचं पाय, तिकडचा हक्क मिळव आणि मग इकडे येजो. आणि तसाही बाई कांता, मी जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत मी कोणालाच वाटणी करून देणार नाही. जेव्हा माया आखरी शेवटचा श्वास जेव्हा मी घेईन तेव्हा मी तुम्हाला तिघाले देईन, तोपर्यंत मी कोणाला देत नाही. शांतुल्याला आजपर्यंत दिलं नाही त्याला बी, तो बी नोकरी करते आणि पोट भरते.
मग कसं तर वावराचं आम्हाला काय भेटते? काही ना काही थोडीशी नाव नवारी भेटते बापा. गहू ज्वारी ते पिकलं जास्त डाळ गिर तर ते देते, नाही दुसरं काय भेटते आम्हाला वावराचं?
कांता कसं पाहिजे का हिस्सा?
नाही आई नाही, मी पहिले तिकडे पाहतो आता, तिकडचा हिस्सा पाहतो मी पहिले, मग इकडे तर आहेच आपलं.
ते पाहिजेच म्हणतो माय.
पाहिन नाही, झालं तर घेईन, नाही तर राहू दे, नाही खाईन एकटा शांतुल्या.
नाही बाई कांता, मी देईन, मी दोघीले दोघीचा हिस्सा देईन, मी एकटा नाही खाईन.
नाही पाहिजे दादा, राहू दे, तू येतो वापाशी राहू दे. आमचं आहे आमच्या पाशीच. माया मी भुलून गेली होती माया सासरी हाय म्हणून. म्या मा भासरा झगडे भांडण करे सोडून येऊन गेली, मला वाटलं मा घरी काहीच नाही आता मापाशी म्हणून. होय, आणि तोही बोलला फोनवर काहीच काही, जोनी जवाई असे आहे तसे आहे, कसे काय खराब आहे का जवाई? आई तू सांग.
नाही बाई, खराब तर नाही.
बाई, मी आजपर्यंत म्हटलं नाही का बापू खराब आहे, पण राधा राहिली होती ना, रामदास बापून जसं केलं ना, मला लय राग आला शांताबाई. रामदास बापून असं केलं तर असं काय बोलायची गरज होती काय?
अरे तो पागल माणूस आहे शांतुल्या, काही बी बोलते, त्याच्या बोलण्याला कानी मान नको धरू तू.
असं कसं काही बी बोलते बाई.
हा बरं जाऊ द्या, सोडा बापा आता हिस्से बिस्से बंद करा, चला आम्ही जातो, उशीर होते.
नाही नाही, थांबा आजच्या दिवस. हो हो हो, थांबा आजच्या दिवस, पाहुणचार करतो मस्त, शांतुले आणते मस्त बाजारातून.
नाही नाही बापा नाही, सांगून ठेवलं होतं ना त्याले लवकर येतो म्हणून, वाट पाहिजे. जातो बा, जाऊ द्या, पाहुणचार की मग दिवाळीला येऊ.